Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
उदंड आयुष्या, अनंत शुभेच्छा. सूर्याप्रमाणे तळपत राहो तुमच्या कर्तृत्वाची ख्याती. प्रेमानं शिवाने वृद्धिंगत व्हावी जन्मोजन्मीची नाती. वाढदिवसाच्या अनंत शुभेच्छा प्रिय छोटी देवांशी बाळा. पहिल्या वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. तुम्ही आमच्या आयुष्यात प्रवेश करून आणि आमचे हृदय अफाट आनंदाने भरून टाकून एक संपूर्ण वर्ष उलटून गेलं, यावर विश्वास ठेवणं कठीण आहे. तुम्ही तुमच्या सभोवतालच्या प्रत्येकासाठी खूप आनंद आणि हास्य आणले आहे आणि तुमच्या अविश्वसनीय प्रवासाचा भाग होण्यासाठी आम्ही यापेक्षा जास्त कृतज्ञ आहोत. या खास दिवशी आपण शेअर केलेले सुंदर क्षण आणि अजून बनवलेल्या असंख्य आठवणी साजरे करतो. तुमचे हास्य आमच्या कानांना संगीतासारखे वाटते आणि तुमचे हास्य खोलीला उजळून टाकते. तुम्ही खरोखरच एक आशीर्वाद आहात आणि तुम्हाला वाढताना पाहणे हे आमचं भाग्य आहे. तुमचा पहिला वाढदिवस प्रेम, साहस आणि स्वप्नांच्या सत्यात उतरण्याची सुरुवात असू द्या. तुमच्या भोवती नेहमीच कुटुंब आणि मित्रांचा उबदारपणा असू द्या आणि तुम्ही टाकलेले प्रत्येक पाऊल प्रेम आणि आनंदाने निर्देशित हो. जेव्हा तुम्ही तुमची पहिली मेणबत्ती विझवाल तेव्हा लक्षात ठेवा की आमचे हृदय प्रेम आणि अभिमानाने भरून गेले आहे. तुम्ही आमच्या जीवनाला अशा प्रकारे स्पर्श केला आहे की शब्दात व्यक्त करता येणार नाही आणि येणाऱ्या काळात तुम्ही ज्या अविश्वसनीय गोष्टी साध्य कराल त्या पाहण्यास आम्ही उत्सुक आहोत. पहिल्या वाढदिवसाच्या शुभेच्छा गोड छोटी देवांशी. तुमचे जग आश्चर्य, हास्य आणि अनंत शक्यतांनी भरलेले असू द्या. आमच्या सर्वांच्या प्रेमासह शुभेच्छुक आजी आजोबा, मामा मामी, काका काकू, आई वडील तसेच सर्व कुटुंबाकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. देवांशी बाळा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.